श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तीस मार्च रोजी आहे गुढीपाडवा आणि नवीन मराठी नूतन मराठी वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. तसं तर आपण कॅलेंडरनुसार जानेवारी महिन्यामध्ये नवीन वर्ष साजरं करतो, पण आपल्या मराठी संस्कृतीसाठी, हिंदू संस्कृतीसाठी खरं वर्ष जे असतं ते आपलं नवीन वर्ष म्हणजे पंचांग बघणे जो प्रकार असतो किंवा पंचांग बदलणे हा पाडव्या दिवशी केला जातो. गावोगावामध्ये पंचांगाची उद्या पूजा केली जाते, पंचांगाची पानं उघडून पूजा केली जाते, तुमच्या जर काही हिशोबाच्या वह्या असतील त्याची पूजा केली जाते. असं पाडव्या दिवशीचं महत्त्व आहे, जे तीस तारखेला या वर्षीचा गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडवा म्हटलं की सगळ्यांना अत्यंत एक आनंदाचा दिवस मानला जातो. गुढीपाडवा म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एक आनंदाची उभारणी करायची, जेवढी उंच गुढी तेवढा आपला आनंद उंच असं देखील मानलं जातं. पण तसं काही नाहीये. फ्लॅट सिस्टीम मध्ये हल्ली छोट्याच काय अगदी चांदीच्या एवढ्या गुढ्या आणून सुद्धा उभारल्या जातात आणि त्यालाही तितकंच महत्व आहे. जसं गणपतीची मूर्ती एवढी आणली काय आणि एवढी आणली काय, शेवटी महत्वाचं काय, श्रद्धा, भावना. आता पूर्वी खूप मोठाली घरं होती, वाडे होते, पाहिजे एवढाले लांब हे आणून काठ्या म्हणजे बांबू आणून आपण ते गुढी उभारी करू शकत होतो. आजकाल मध्ये मध्ये तर गुढीवर कशी संकट पण आली की पालथा तांब्या घालू नये वगैरे वगैरे. पण कसं आहे, शेवटी ही संस्कृती आहे आणि आजपर्यंत गुढीपाडव्यामुळे किंवा गुढी उभारल्यामुळे कोणाचंही काहीही वाईट झालेलं नाहीये. त्याचप्रमाणे बलिदान दिवस म्हणून सुद्धा या दिवशी म्हटलं जातं की नका पाडवा साजरा करू. पण हे बघा, प्रत्येकाचं एक आपापलं म्हणणं आहे. ज्यांच्याकडे ते सगळं तो मास पाळला जातो त्यांनी अवश्य पाळावा, अगदी खरंच मनापासून पाळावा. मी पण त्या गोष्टीला रुजू आहे. पण गुढीपाडवा आपल्या जागेवर, तो दिवस आपल्या जागेवर, दोन्ही दिवसाचं एकमेकाला एक महत्व द्या आणि सगळ्या सणा समारंभामध्ये आपल्या संस्कृतीला तुम्ही मेळ घाला, म्हणजे कधीही वर खाली तराजू होणार नाही. मला काय म्हणायचंय तुम्हाला नक्कीच समजलं असेल, कारण तसे मला कमेंट दोन तीन दादांचे आले होते की ताई तुम्ही त्याबद्दल काहीच बोलत नाही. तर असं नाहीये. देशाबद्दल, महाराजांबद्दल मला सुद्धा काही वाटतं वाटत नाही असं नाहीये. फक्त आता माझा विषय आहे धार्मिक इकडचा पडतो आणि तो विषय थोडा वेगळा पडतो, मग त्याच्यावर मी एवढी ज्ञानी नाहीये की मी त्या विषयावर काही बोलावं आणि माझ्याकडून काही चुकीचं बोललं जावं. त्यापेक्षा आपलं जय शिवराय एवढंच मी म्हणू शकते, जास्त त्या विषयावर मी काही बोलू शकत नाहीये. म्हणजे शकत नाही म्हणजे बोलू शकते, पण कोणी त्याच्यावर काही हे काढू नये. मला काय म्हणायचंय, त्याच्यावर माझ्या एक दोन वाक्य कुणी पकडून काही बोलू नये, कुणाचं मन दुखू नये, माझ्याकडून काही बोललं गेलं तर कुणाला काही वाटू नये, यासाठी मी तो विषय जास्त काढत नाही. तर आता आपल्याला गुढीपाडवा नूतन वर्ष अभिनंदन या दिवशी वर्षाभिनंदन आहे.
अभ्यंग स्नान सुद्धा या दिवशी केलं जातं. त्याचप्रमाणे शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रारंभ पिंगल नाम मारवाडी संवत दोन हजार ब्याऐंशी प्रारंभ चंद्रदर्शन रमरा रम काय रमजान मू एकोणतीस असं या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपल्याला गुढीपाडवा कधी साजरा करायचा आहे ते तुम्हाला सांगते. गुढीपाडव्याची शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते. इथे नाही येतो, मी आधीच बघून ठेवलाय. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंत उत्तम मुहूर्त आहे. साडे अकरा नंतर भर उन्हाची गुढी उभारी उभा करू नये. खरं तर सगळीजण उठायच्या आत पहिली गुढी कोणाची, हा लहानपणी बघा आपल्यामध्ये हे असायचं की अरे यांची गुढी झाली अजून आपली झाली नाही. तर पहाटे पहाटे अगदी उगवत्या सूर्यालाच आपले गुढीचे दर्शन झाले पाहिजे, कारण वर्षातून एकदाच हे काम आपल्याला करायचं असते, हा सण हा उत्सव साजरा करायचा असतो. म्हणून उगवत्या सूर्याच्या स्वागताला गुढी उभारावी. म्हणजेच साडेपाच ते साडेसहा या दरम्यान सगळ्यात उत्तम मुहूर्त जो मानला जातो, सोनयोग जो मानला जातो, सोनेरी योग जो म्हटला जातो, तो साडेपाच ते साडेसहा की सूर्यदेव आलेत आणि त्यांच्या दर्शनासाठी गुढी पहिल्यांदा तयार आहे. अशा पद्धतीने गुढीचा शुभ मुहूर्त. एक दिवस लवकर उठा, लवकर स्नान करा, रविवार आहे, डोक्यावरून आंघोळ करा, घरातली स्वच्छता करा. जिथे गुढी उभारणार आहात सारवण्याची जागा असेल तर अवश्य सारवा, अन्यथा मातीनं लेपन करा. मोकळं घर असेल तर फ्लॅट सिस्टीम मध्ये नाही, फ्लॅट सिस्टीम मध्ये राहत असाल तर हळदीचे लेपन करा त्या जागेवर जिथे गुढी उभारणार आहात. गोमूत्र शिंपडा स्वच्छ आणि त्यानंतर गुढी तुम्हाला त्या ठिकाणी उभी करायची आहे. आता गुढी उभी करताना ती जी काठी, बांबू, त्याला तुम्ही जे काही म्हणता ते स्वच्छ धुवायचं आहे. सगळीकडे त्याला कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे. गुढी कशी उभारावी याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी करेन. जरी नेसून नाही दाखवली तरी तुम्हाला मी व्यवस्थित सांगेन की कशी उभी करायची, कोणता मंत्र म्हणायचा. त्या व्हिडिओला अजून वेळ आहे, लवकरच तो व्हिडिओ मी घेऊन येईन. आजचा व्हिडिओ मी यासाठी केला आहे की गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी किंवा कोणती नेसवू नये. तसं तर बारा रंगांचं बारा महत्व सांगितलं जातं, पण शक्यतो मी तुम्हाला सांगते काळी गुढी कधीच उभी करू नये. चुकूनही तुमच्याकडे काळी साडी आहे, नवीन साडी आहे म्हणून चुकूनही काळ्या रंगाची साडी नेसवू नका. शनीचा रंग निळा, निळा जांभळा चालेल, पण जो निळा रंग असतो शनीचा तो शक्यतो शक्यतो करून ती पण गुढी उभी करू नका. पांढरी गुढी शक्यतो उभी करू नका. पांढरा रंग वाईट नाहीये, पण तरी पण शुभ कार्यामध्ये रंगांना जास्त महत्व आहे. रांगोळी काढली तरी आपण त्यात रंग भरतो बघा. पांढऱ्याला जरी काठ वेगळ्या रंगाचे काठ वगैरे असतील तर जरूर चालेल, प्लेन पांढरा रंग वापरू नका. त्याचप्रमाणे हे वर्ष आहे मंगळाचे, म्हणून लाल रंग अवॉइड करा, लाल रंग शक्यतो टाळा. आणूनच ठेवली आहे ताई, आता आम्ही आणली आहे किंवा ती छोटी साडी मिळती ती आणली आहे, मग आता काय करू, तर नेसवा, काही हरकत नाहीये. मानली तर श्रद्धा आहे, नाहीतर सगळं काही अंधश्रद्धा आहे असं म्हटलं तरी चालेल. पण ताई म्हणजे ताईंनो सगळ्यांनो ताईंना सांगते सगळ्या की कृपया काळी, पांढरी आणि निळी ही साडी या तीन रंगाच्या नेसवू नका. याचे आपल्याला शुभ परिणाम येणार नाहीत. वाईट काही होईल का? नाही, मी म्हणत नाही की वाईट काय होईल, पण तुम्हीच विचार करा की काळ्या रंगाची पांढऱ्या रंगाची गुढी कशी दिसेल. तर आपल्या जे हिंदू संस्कृतीमध्ये शुभ रंग मानले जातात, जसा की हिरवा रंग, लाल सुद्धा शुभ मानला जातो, पण मंगळाचा आहे म्हणून यावर्षी नको. हिरवा, पिवळा, गुलबक्षी, गुलाबी, नारिंगी हे कुठलेही कलर तुम्ही अगदी साडीला नेसवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही साडीच्या मागे एक ब्लाऊज पीस आठवणीने खण लावायचा आहे. काही जण नुसता ब्लाऊज पीस लावतात, पण खरं तर नुसता ब्लाऊज पीस लावू नये. गुढीला नेहमी साडी उभारावी. आजकाल छोट्या साड्या मिळतात, त्या लावल्या तरीही चालेल, पण साडी असावी. नुसत्या ब्लाऊज पीसची गुढी शक्यतो नसावी. गुढीला तांब्याचाच तांब्या असावा किंवा चांदीचा असावा, स्टीलचा शक्यतो वापरू नये. दीडशे दोनशे रुपयाला तांब्या आहे, घेणं काही अवघड नाहीये. तर गुढीसाठी एक तांब्या अवश्य घेऊन या. बाकी सगळी गुढीची माहिती मी तुम्हाला लवकरच देईन. आजच्या दिवशी फक्त मला तुम्हाला शुभ मुहूर्त आणि कोणत्या रंगाची साडी नेसवायची या दोन तीन गोष्टी सांगायच्या होतात. परत एकदा सांग सांगायच्या होत्या, परत एकदा सांगते. लाल रंग ऑप्शनल आहे, मात्र तो या वर्षीचा मंगळाचा रंग आहे म्हणून मी नको म्हणत आहे. पण जर तुम्ही आणून ठेवली असेल तर तुम्ही नेसवू शकता. मात्र काळा, निळा, पांढरा रंग पूर्णपणे अवॉइड करायचा आहे, तो आपल्या ह्याच्यात बसत नाही. ते रंगाची गुढी तुम्ही उभारू नका, म्हणजे शनीचा रंग म्हणून. आणि पांढरा रंग पूर्ण पांढरा नको, पांढऱ्या डिझाईन चालेल. काळा रंग बिलकुलही नाही, गुढी उभारायची नाही. त्या दिवशी त्या रंगाच्या साड्या पण नेसू नका. काळी, पांढरी, निळी या रंगाच्या साड्या पण नेसू नका अजिबात. मुलांनाही त्या रंगाचे कपडे घालू नका. शुभ दिवस आहे. काळ्या रंगामध्ये अत्यंत निगेटिव्ह ऊर्जा असते, तुम्हाला माहिती आहे. जे काही वाईट आहे ते काळं आपल्याकडे खेचून घेतो आणि मग ते आपल्याकडे येतं. म्हणून या रंगांचं शास्त्र आहे, रंगांना सुद्धा शास्त्र आहे. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी चांगल्या प्रकारे पाळून पुढे जायचं आहे. छान पद्धतीनं सण साजरा करायचा आहे. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहिती मिळेल. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.